आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
शाळा प्रशासनानं केलेल्या अन्यायाविरोधात एक मे रोजी पालकांचे शाळेत आणि पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या शाळेची मान्यता रद्द होणार. मराठा विद्या प्रसारक संस्थेची अभिनव बाल विकास मंदिर, सिडको, नाशिक या शाळेत एक मेला मुलांचे निकालपत्र वाटताना फी भरलेली नाही म्हणून विद्यार्थ्यांचे निकालपत्र अडवून ठेवले. वास्तविक सदर शाळा शंभर टक्के खाजगी अनुदानित आहे, तरी सदर शाळा व पर्यायानं संस्था प्रशासन पालकांकडून बेकायदेशीरपणे सात हजार पाचशे रुपये फी वसूल करत आहेत. या संदर्भात पालक गेल्या दोन वर्षांपासून लढा देत आहेत. शिक्षण विभागानं अनुदानित शाळेला पालकांकडून फी वसूल करता येणार नाही असे आदेश दिलेत. गेल्या आठवड्यात शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण यांनी गठीत केलेल्या चौकशी समितीचे अध्यक्ष किरण कुवर धुळे शिक्षणाधिकारी यांनी शाळेच्या शेराबुकात स्पष्टपणे नमूद करून मुख्याध्यापिका यांना कडक शब्दात सूचित केले की शिक्षण हक्क कायद्यानुसार तुम्हाला एकही विद्यार्थ्याचा निकालपत्र, गुणपत्रक, शाळेचा दाखला अडवता येणार नाही. तसेच मुलांचे पुढील वर्षाचे प्रवेश तुम्हाला थांबविता येणार नाही. असं असतानाही मुलांचे निकालपत्र शाळा प्रशासनानं अडवून ठेवलेले आहेत. त्यामुळे या विरोधात हजारो पालकांनी शाळेत ठिय्या आंदोलन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार, शाळेच्या अधीक्षक काकळीज, संस्थेचे शिक्षण अधिकारी यांनी महिला पालकांना आणि पुरुष पालकांना अतिशय हीन आणि लज्जास्पद शब्दात महिलांना लज्जा निर्माण होईल अशा भाषेत संवाद साधला. पालकांनी याचा तीव्र निषेध केला म्हणून शाळा प्रशासनानं अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हांडे आणि त्यांचे सहकारी यांना बोलावून घेतले. पालकांवरच दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला. शाळेतील मुख्याध्यापिका आणि इतर स्टाफ संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांच्या सांगण्यावरून पालकांना काहीही न सांगता पालकांना निकाल न देता निघून गेले. या संदर्भात शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण यांना पालकांनी फोन केला. शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार आणि संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी चव्हाण सर यांचे फोन घेणे आणि फोनवरून बोलणे टाळले. शाळा आणि संस्था प्रशासन इतके मस्तवाल झाले आहे की ते शिक्षण उपसंचालकांनाही जुमानत नाहीत, तर ते पालकांना किती अन्याय करत असतील याचा अंदाज येऊ शकतो. शाळेने न्याय दिला नाही म्हणून त्रस्त महिला आणि पुरुष पालकांनी थेट अंबड पोलीस स्टेशनपर्यंत पायी चालत जाऊन पोलीस निरीक्षक हांडे यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल केली आहे. शाळा प्रशासन पालकांना खोट्या केसेसमध्ये अडकवण्याच्या प्रयत्नात आहेत. शिक्षक उपसंचालक बी बी चव्हाण यांनी सर्व पालकांना आश्वासन दिले की येत्या दोन तीन वरिष्ठ पातळीवर सर्व तक्रार करून शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव पाठवणार असल्याचे आश्वासन दिल्यानं पालकांनी ठिय्या आंदोलन केले होते. उद्याही जोपर्यंत शाळा आणि संस्था प्रशासनानं निर्णय घेऊन विद्यार्थ्यांचे गुणपत्रक आणि दाखले न दिल्यास तसेच विद्यार्थ्यांना पुढील वर्गात मोफत प्रवेश न दिल्यास शाळा सुरू होईल त्या पहिल्याच दिवशी पुन्हा शेकडो पालक शाळेत येऊन ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
नमस्कार. आज एक मे कामगार दिवस. एक मे हा शाळेत शाळेतील सर्व मुलांना आज रिझल्टचा दिवस असतो. परंतु अभिनव बाल विकास मंदिर आदर्श शिशु विहार ही शाळा शंभर टक्के अनुदानित असूनही पालकांना गुणपत्रक दिलं जात नाही आहे. शासन शिक्षण विभागाच्या नियमाप्रमाणे, शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे श शाळा शंभर टक्के अनुदानित असल्यास मुलांना कुठल्याही प्रकारे रिझल्ट न अडवता फी भरली असेल अथवा न भरली असेल, परंतु मुलांना रिझल्ट हा कुठल्याही परिस्थितीत द्यायचा असतो पालकांना. त्याच पद्धतीने प्रवेश अर्ज प्रवेश हा नाकारायचा नसतो. परंतु आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर या दोघं शाळांनी यावर्षी पालकांना फी न फी जर भरली नसेल तर तुमचा रिझल्ट अडवला जाईल. त्यामुळे पालकांचे रिझल्ट दिले जात नाही आहे. त्यामुळे आम्ही आज त्यामुळे आम्ही आज मुख्याध्यापकांना भेटणार आहोत. तसेच शिक्षण उपसंचालक चव्हाण साहेब चव्हाण साहेबांशी आमचं बोलणं झालेलं आहे व चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे की मी मुख्याध्यापकांना सांगतो, पालकांना लगेच लगेच रिझल्ट द्यायला लावतो. म्हणून मी आता जे शिक्षण उपसंचालक आहेत चव्हाण साहेब, त्या चव्हाण साहेबांना मी फोन करतोय पालकांच्या समोरच आणि आपण मुख्याध्यापकांशी बोलणं करूया लगेच. हॅलो सर, नमस्कार, पाटील बोलतोय. अ, सर मी शाळेमध्ये आलेलो आहे. अ, सर मी मुख्याध्यापकांना फोन देतोय. हां, एक मिनिट सर.
चला ये ना.
मॅडम, चव्हाण साहेबांचा फोन. मॅडम, साहेबा साहेबांचा फोन. हॅलो मॅडम, चव्हाण साहेब बोलताय. चव्हाण साहेब बोलताय. हॅलो सर, मॅडम म्हणतायत की मी जेवण करते, नंतर या बाहेर थांबा.
जाऊ द्या ना, काही जास्त गर्दी नाही.
काय म्हणतो सर? हो ठीक आहे सर, आम्ही थांबलेलो इथे.
ऍडमिशन वाल्यांना थोडं
आम्हाला
थांबू द्या ना दोन पाच मिनिटं थांबतील.
बाहेर रेकॉर्डिंग घ्या सर्व पालक जे पैसे भरतात तर ती पण रेकॉर्डिंग घ्या. बळजबरी कशी करतात ते बाहेर बाहेर सर्व रेकॉर्डिंग घ्या, बळजबरी कशी करतात ते पालक. आपण तर दहा वाजता जेवणाचा टाईम आहे का? कुठे पैसे भरू नका, थांबून द्या सर.
मनमानी कारभार आहे यांचा.
कुठे पैसे भरायचे नाही, सर्वांना रिझल्ट मिळणार. अभिनव बालविकास मंदिर ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. पालकांना लक्षात घ्या, शंभर टक्के अनुदानित शाळेमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळेमध्ये कुठलीही प्रकारची फी भरली जात नाही, कुठलीही प्रकारची फी घेतली जात नाही.
पालक काही ध्यानावर आहे काय करायचं?
फी घेणं हा बंधनकारक नाही आहे. फी घेणं हा शा फी घेणं हा गुन्हा आहे.
तुमच्याकडे पैसे जास्त असेल तर गरिबाच्या मुलांना दान करा.
परंतु पालकांना तुम्हाला तुमची जबाबदारी समजत नाही म्हणून तुम्ही पैसे भरतात. काय की तुम्ही पैसे भरतात म्हणून ते पैसे घेताय, तुम्हाला हे गोष्टी कळत नाही आहे. शिक्षण उपसंचालक आता चालू फोनवर आहेत, ते स्वतः आता मुख्याध्यापकाशी बोलतायत, पालकांना रिझल्ट द्यायला लावतायत. तुम्ही चुका करू नका. आणि यांनी जर यांनी जर रिझल्ट तुमचे प्रवेश जरी नाकारले, फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे.
सगळ्यांनी समजून घ्या थोडं.
रिझल्ट नाकारणं, गुणपत्रक न देणं, प्रवेश नाकारणं हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. जर यांनी अशा प्रकारे जर के उद्योग केले तर यांच्यावर सरळ सरळ फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आपण नाही, शिक्षण विभागच करणार आहे. त्यामुळे पालकांना थोडी समजदारीची भूमिका घ्या. तुमचे अधिकार तुम्ही स्वतः तुमचे अधिकार काय तुम्ही स्वतः जागरूक हे व्हा. काय की ते घेत नाहीत पैसे, तुम्ही देतात म्हणून ते पैसे घेतायत, लक्षात घ्या. दहा मिनिटं थांबा, शिक्षण उपसंचालक स्वतः बोलतायत, बघूया काय होतं ते. शिक्षण उपसंचालक उपसंचालकांपेक्षा शाळा मोठी नाही आहे, लक्षात घ्या. त्यांना शाळा बंद करण्याचे शाळा शाळा बंद करण्याचे सुद्धा अधिकार आहे. आणि तुमच्यासाठी एवढी कळकळ चालू आहे आणि तुम्हाला काहीच गरज नाही आहे. काय चाललंय नेमकं? दहा मिनिटं आपण सर्व थांबूया आता, मॅडमांकडे जाऊया. सर स्वतः सांगणार की कुठल्याही पालकांकडून कुठे एक रुपये फी घ्यायची नाही आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.